म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका पाठोपाठ एक चोरीची मालिका सुरूच आहे. अद्याप कोणत्याच चोरीचा आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे चोर पकडणे पोलिसांपुढे एक आव्हानच बनले आहे. मखमलाबाद येथे राहणाऱ्या अश्विनी पडोळे यांच्या घरातील 10 तोळे सोने चोरीस गेले आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून याची तक्रार म्हसरूळ पोलीस ठाणे येथे देण्यात आली. मात्र चोर अजून मोकाटच असल्याने चोरट्यांना पकडण्याचे नाशिक पोलिसांसमोर आव्हानच आहे. पडोळे कुटुंब दिनांक 16 फेब्रुवारी रोजी गावाला गेले होते. याचाच फायदा घेऊन चोरट्याने घरामध्ये प्रवेश करून 10 तोळे सोने चोरून नेले. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणे येथे रितसर तक्रार दाखल केली आहे. मात्र एक महिना उलटून गेला असून चोरटे अद्याप अटक झाली नाही. मात्र या ठिकाणी दर 2 दिवसांनी पुन्हा चोऱ्या होत आहेत. अशा सतत चोऱ्या होत राहिल्या तर पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास उडेल. त्यामुळे पोलिसांनी कसून चौकशी करून चोरट्यांना जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव अश्विनी स्वप्नील पडोळ. मी मखमलाबाद या भागात राहते, श्रीकृष्णनगरमध्ये. तर आम्ही 16 फेब्रुवारी रोजी गावी गेलो असता आमच्या घरी रात्री चोरी झाली. त्याच्यामध्ये आमचे 10 तोळे सोने चोरीला गेले. तर आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आहे, पण अजून म्हणजे आम्हाला काही म्हणजे तपास त्यांना लागलेला नाही आहे. तर माझं पोलिसांना एकच विनंती आहे की त्यांनी या केसचा तपास करावा. या भागात 5 ते 6 चोऱ्या झालेल्या आहेत आणि CCTV footage आम्ही बघितल्यानंतर त्याच्यामध्ये त्या माणसाकडे हत्यारेसुद्धा दिसत आहेत. यामुळे आता प्रत्येकाला प्रश्न म्हणजे जीवाचा प्रश्न पडला आहे सगळ्यांना की सगळ्या भागामध्ये भीतीचं वातावरण झालं आहे. तर माझं एकच सांगणं आहे की सर प्लीज त्यांना शोधा आणि त्यांना शिक्षा करा आणि आम्हाला आमचा न्याय, आमचं जे काही आमच्या वस्तू गेल्या त्या मिळवून द्या सर.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, नाशिक.